हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? माझे त्यांना मजेतच राहायचं. तर आम्ही बघा कुठं गोरेगावमध्ये, ज्या ठिकाणी माझी शाळा झाली. तर का आमच्या थोरल्या बंधुराजांचं मस्तपैकी ओपन काय म्हणते ते सोबत मेहून आहे ओपन मुक्त गोटा. काय किती येते बघा, मस्त मस्त गाया लय येते. बघा व्हिडिओ बघा, लागला मस्त पैकी. कांद ट्रॅक्टर उभा आहे, तर लाईन होती बघा गायांची चालू. हे बघा इकडं असं मस्तपैकी ओपन असा दरवाजा इकडे जायला. इथे इथे एक वासरू मोठं झालंय, इथे एक वासरू मोठं झालंय. तर कोंबड्या दोन दावणी येते, ही एक दावण या बाजूला, ही दावण एक ह्या बाजूला. किती लांब आहे बघा बाई, इथनं पाक तिकडं कमीत कमी 150 फूट तर येईल. हे बघा ह्या साईडला काय शांत बसलं ते सावलीला, कोंबड्यामध्ये फिरते त्या. बघा इथं सुरू झाल्या त्या गाया. आला बघा संपूर्ण मस्तच. हे बघा आला मालक,
गोटा मालक होईल.
प्रसिद्ध शेतकरी. कोण थोरलं कोण धाकटं सांगा आमच्या दोघांना, चुलतं पुतण्या.
कमीत सांगू मग.
कमेंट मध्ये सांगा.
तुम्हीच धाकटे है ना. बघा पण मी कसा दिसते आज.
ते धाकटा आहे. एक किती 6 महिन्याचा फरक आहे माझ्या, एक वर्ष फक्त शाळेला मागं होता.
आता केलाय.
इकडे बघा मोकळं सोडायला मस्त पैकी गाया.
केलाय का?
शेती बघाल तर मस्त बघा एका ठिकाणी जबरदस्त ऊस. बाईक आंब्याची लाईन आहे, तर टाइम नाही आपल्याला दावायला, लई लांब लचक आंब्याची लाईन आहे इकडं अशीच मस्त. हे बघा मी या ठिकाणी शाळेत होतो त्यावेळी 1995 साली लावलेली पेरवीची झाडं बघा, फुलं नाही ती. आता होता तो थोरल्या भावाचा मुलगा समाधान आणि मी, आम्ही दोघांनी मिळून लावलेली झाड आहे ती बघा. हे संपूर्ण वावर होतं पण आता कमी केले ती पेरूची झाडं बघा, पेरू पण लागले ते मस्तपैकी.
थोडीच ठेवली ती, ही वावर भरून लावलेलं होतं. इथे दोन मोठे आंब्याची जोडं होती, पण पडली 2000च्या दुष्काळामध्ये. बघा, पाऊस नव्हता त्यावेळी लय मस्त आंब्याची झाडं होती. मका वगैरे मस्त. या ठिकाणीच माझं बालपण गेलंय मस्त. या ठिकाणी सर्व रानावनात रात्रीचं इथं झोपायला वगैरे मस्त इथं खूप होती. रात्रीचं 9-10 वाजता मस्तपैकी इथं झोपायला यायचं. गावात राहिलं होतं त्या ठिकाणी, पण आता त्यांनी बघ इथंच घर बांधलंय. इथंच घर आहे. घर रानात बांधलं, पहिलं घर रानात नव्हतं, हे सफर तेवढं होतं. ते बाहेर बांधले. हे शेवगं बघा, आम्ही लावलेलं इथं. 35 वर्षापूर्वीचं शेवगं आहे ते बघा. 35 वर्षापूर्वी लावलेलं शेवगं तर कसं झालं ते. बुडकं तरी बघा त्याचं. हे बघा, इथं ऊसाचं पीक. पहिले मस्त टमाट्याची, मिरचीची शेती हो करायचो आम्ही होतो तेव्हा मस्तपैकी इथं. आता बघा, सगळीकडे ऊसच ऊस केला आहे. त्यावेळी पपईची, टमाट्याची शेती इथं असायची मस्तपैकी. वावराची एक आठवण बघा. एकदा असंच मी पाणी पाजायला आलो होतो, माझं झोप लागली होती, मी ताल भरली होती पाण्याने. वावरातली आठवण आहे एक. ही एक बांध आहे बघा इथं. माझ्या हाताला अजून छोटं शिकून आहे. गवत कापताना येळा लागला होता बांधावर. तर अशा बऱ्याच आठवण येते मित्रांनो या ठिकाणच्या. या ठिकाणी आलं की मला सर्व बालपण माझं आठवतं. बघा, आम्ही असताना फक्त हे एकच सपार होतं. ते की पहिलं नव्हतं, परत बांधलं होतं. हे परत बांधलेलं. आणि हे बघा जुनं होतं पत्रा. हे बघा, 35 वर्षापूर्वी बांधलेलं आहे सपार. का निरगिलीची झाडं, ही लिंबाचं मस्तपैकी तराक केलेलं आहे ते बघा. ही काय, ही आता केलेलं आहे, वरचं सपार पहिलं आहे. आणि हे बघा, आता या ठिकाणी घर घर झालंय. कसं काय वाटला व्हिडिओ? आवडत तर सर्वांनी लाईक करा, नवीन कोणाचं चॅनल सबस्क्राईब करा.